या ठिकाणच्या देवीच्या कामामध्ये मदत, कारण गेल्या अनेक वर्षाचा या ठिकाणचा प्रश्न होता की आपल्या माता लक्ष्मीची या ठिकाणी यमाई माता यांचे पुरातन विभागाकडे पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून या ठिकाणी राहिलेली कामं करण्याबद्दल मला सांगायला नक्की अभिमान वाटेल की ह्या विभागाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून या ठिकाणी मंजुरी आणली. इथले सगळे आमचे नगरसेवक दिल्लीला 4 ते 5 दिवस बसले होते आणि इथून पुढच्या काळात आता आणखी आपल्याला जी जी काही त्या ठिकाणी सुशोभीकरण करायचं आहे त्यासाठी पैसे उपलब्ध करून देऊ आणि या ठिकाणचं मंदिराचं पूर्ववैभव आणण्यासाठी म्हणून प्रयत्न करू. आताच्या एका वक्त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी माकडाचे फार फार माकडं आहेत आणि गावातले लोक त्याला खायला वगैरे घालतात. त्या निमित्ताने मी नगरपालिकेला सांगेन की केबल सगळ्या त्या भागामध्ये टाकून घ्या, त्यासाठी जे काय पैसे लागतील ते मी द्यायला तयार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी महात्मा फुले चा पुतळा आहे आणि त्याचं सुशोभीकरण व्हावं इथली इच्छा आहे. कुर्डवाडीमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला मामाने आमच्या 35 लाख रुपये डीपीडीसीतनं दिले. तशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये या सुशोभीकरणासाठी 25 लाख रुपये देईन एवढा आपल्याला शब्द देतो. या ठिकाणी माळुंग श्रीपूरसाठी 37 लाख रुपये आपण दिले, 37 कोटी. आणि भविष्य काळामध्ये इथले सगळे वाड्या वस्त्यावरचे रस्ते आपल्याला डांबरी करायचे, या ठिकाणी महाळुंग नगरपालिका पंचायतीची अद्ययावत इमारत बांधायची आणि या माळुंगमध्ये भविष्य काळामध्ये जे जे आपल्याला करता येणं शक्य आहे ते निश्चितपणे करणार आहोत. या ठिकाणी पोलीस स्टेशन व्हावं ही गेली अनेक वर्षांची आपली मागणी आहे आणि त्याचा सुद्धा पाठपुरावा केलेला होता, पण मध्यंतरच्या काही काळामध्ये राहिलेला आहे. भविष्य काळामध्ये माळुंगला सुद्धा एक पोलीस स्टेशन आपल्या होईल एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित झाले. पिण्याच्या पाण्याच्या साठी व्यवस्था करावी, त्याचबरोबर उजनीचं पाणी येतं. वास्तविक पाहताना गेल्या वर्षी 28% धरण भरलं, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला गेल्या 35 वर्षामध्ये पहिल्यांदा आपल्याला पाण्याची अडचण झाली. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की उजनी 117% भरलेली आहे, त्यामुळं कसल्याही परिस्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची शेतीला अडचण येणार नाही एवढा आपल्याला शब्द देतो. या भागातील ऊसाचा प्रश्न आहे, ही गोष्ट खरी आहे की गेल्या वर्षी आपल्या 14 गावामध्ये एकूण 65 करार केले होते आपण, पण 37 वाहनं टोळ्या पळून गेल्या आणि त्यांच्या टोळ्या आल्या नाहीत, फक्त 28 टोळ्या आल्या आणि त्यामुळं आपल्याला गेल्या वर्षी थोडा त्रास सहन करावा लागला. चालू तरीसुद्धा आपण गेल्या वर्षी 1.5 लाख टन ह्या भागातला ऊस नेलेला आहे. चालू वर्षी 70 करार या भागातले झालेले आहेत आणि एकूण नोंद जवळपास 4000 एकराची नोंद आपल्याकडे आहे. आणि मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की गेल्या वर्षीपेक्षा डबल यंत्रणा या ठिकाणी टाकून आपली कसलीही गैरसोय होणार नाही एवढं मी आपल्याला अभिवचन देतो. या ठिकाणी 14 गावामध्ये आपण अनेक योजना राबवल्या, रस्ते केले आणि त्याची पावती म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींना सातत्याने तिन्ही निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं मतदान केलं. महाळुंग आणि श्रीपूरची मंडळी तर न बोलता मतदान करणारी आहे, सभेला येणार नाही ती, पण मतदान करताना चुकणार नाही.
गेल्या वर्षी या माळुंगमधनं आपल्याला लीड मिळालं. गेल्या तिन्ही निवडणुकीमध्ये माळुंग आणि श्रीपूरमधनं मला चांगल्या पद्धतीचं लीड मिळालं. ह्या वेळेला 14 गावामध्ये, वरच्या गावामध्ये सुद्धा अतिशय चांगली परिस्थिती आहे आणि ह्या भागामध्ये सुद्धा मी गेल्या 15 वर्ष काम केलेलं असल्यामुळं चांगली परिस्थिती या ठिकाणी आहे. मी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10 दिवसाला माझं पेमेंट असतं आणि घरपोच साखर असते. साखरला सुद्धा हेलपाटं घालायचं कारण नाही, अशा पद्धतीचं काम माझं कारखानदारीच्या माध्यमातून चालू आहे. या ठिकाणी अधिक काय बोलावं अशातला भाग नाही. पारधी वस्तीवरचा जो प्रश्न आहे तो नगरपालिकेनं ही जागा जी आहे ती उजनीच्या वसाहतीची जागा आहे. ती उजनीची जागा तुम्ही कलेक्टरकडनं मागणी करा. एकदा जागा माळुंग नगरपालिकेच्या ताब्यात आली, त्याचबरोबर माळुंग नगरपालिकेला आपल्याला इतर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी महामंडळाची जागा त्याची एक मागणी करा. आणि ह्या दोन जागा जर आपल्याला मिळाल्या तर या ठिकाणी अभ्यासिका असेल, आणखीन काय काय आपल्याला करायचं भविष्यकाळामध्ये असेल ते निश्चितपणे आपण करू, एवढा आपल्याला शब्द देतो. या ठिकाणी पारधी वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय आहे करायची, ती नगरपंचायतीला मी सांगतो, त्यांनी त्याबाबतचा प्रस्ताव पाठवावा, मी त्यात लक्ष घालून त्यांना पाणी द्यायची व्यवस्था करीन. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आतापर्यंत या भागाच्या विकासासाठी काम करत आलेलो आहे. काही मंडळी टीका करतायत की बबन दादानी काय काम केलं. आता काम काय करायचं असतं ही मला जरा त्यांनी समजावून सांगितलं तर बरं होईल. आणि मी 30 वर्ष आमदार आहे. गल्ली बोळ सगळी वाड्या वस्त्यावर काय आहे ते मला माहिती आहे आणि जेवढी मदत करता येईल तेवढी मी सगळ्या ह्या सगळ्या तालुक्यात केलेली. हजारो कोटीचा निधी दरवर्षी आणलेला आहे. आणि MIDC असेल, पाण्याचे प्रश्न असतील, ज्या ज्या म्हणून आपल्या अडचणी आल्या त्या त्या सोडवायचा माझ्याकडनं या भागामध्ये प्रयत्न झालेला. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगेन की आपण गेल्या तिन्ही निवडणुकीमध्ये अतिशय मला चांगलं योगदान दिलं आहे आणि त्याची परतफेड सुद्धा मी प्रामाणिकपणे केलेली आहे. आता प्रकृती साथ देत नाही. आता सगळी नवीन पिढी पुढे आलेली आहे आणि नवीन पिढीला तरुण उमेदवार दिला पाहिजे, म्हणून रणजित बबनराव शिंदे यांची खूण सफरचंद आहे. सफरचंदाच्या पुढचं बटन दाबा आणि प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढीच आग्रहाची विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी एक पुन्हा खोड केलेली आहे. थोडं मला आपल्या सगळ्याला विनंती करायची की खाली रणजित भैया शिंदे असं नाव आलंय 11व्याला, त्यामुळं रणजित शिंदे वगैरे काहीच आपल्याला बघायचं नाही, आपल्याला फक्त सफरचंद बघायचं. वरनं 10 नंबरला आहे आणि घरोघर जाऊन सगळ्याला डेमो मशीन दिलेत. सगळ्या गावामध्ये मी डेमो मशीन दिलेत, सगळ्याला डेमो मशीनवर घरोघर जाऊन मतदानाची ट्रायल घ्या आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण कुठल्याही पद्धतीनं मतदान चुकणार नाही एवढी काळजी घ्या. विजय आपलाच आहे, गुलाल आपलाच आहे, एवढं मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा त्या 14 गावातल्या लहान थोर गरीब श्रीमंत सगळ्या माणसाचे मनापासून आभार मानतो, कारण आता ही शेवटची सभा आहे आणि त्यामुळं अधिक न बोलता ज्या ज्या वेळेला तुम्हाला प्रसंग येईल त्यावेळेला साधा फोन करा, फोनवरनं तुमची कामं केली जातील, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या मंडळीचा आपण मोठ्या संख्येने इथं जमला त्याबद्दल मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
हॅलो, धन्यवाद दादा. या ठिकाणी सर्व मायनरमधील पारधी समाजाचा जाहीर प्रवेश या ठिकाणी होतोय. जाहीर पाठिंबा या ठिकाणी रणजित बबनराव शिंदे माढा विधानसभेचे उमेदवार आहेत, त्यांना पारधी समाजाकडून जाहीर पाठिंबा या ठिकाणी होतोय.